नाही उठणार. नाही नाही. सोडा तुम्ही लोक. नाही. विचारा अधिकारी सगळे भ्रष्ट आहेत. नाही घालणार. नाही घालणार. नाही घालणार. मला लेखी पत्र द्या, लेखी उत्तर द्या.
1 फेब्रुवारी पासून मी इथे आमरण उपोषण पालिकेसमोर बसलो होतो. त्यामध्ये जे सफाई कर्मचारी आहे, कोणार्क ग्रीन इन्व्हायरो आणि कोणार्क इन्फ्रामध्ये प्रभाग समिती 3 मधले जे 270 कामगार आहेत, त्यांच्या ज्या मूलभूत सुविधांसाठी मी उपोषणाला बसलो होतो. प्रशासकीय अधिकारी म्हणून नाईकवाडे साहेब मुख्यालय आणि सहाय्यक आयुक्त मनीष हिरवे यांनी येऊन मला लेखी आश्वासन देऊन माझं उपोषण मागे घ्यायला लावलं आणि 7 तारखेला महानगरपालिकेत आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली बैठक आहे असे म्हणून मला लेखी स्वरूपाचे पत्र दिले. परंतु आज जेव्हा मी इथे आलो तर माहीत पडलं की दिलेल्या वेळेनुसार मी इथं पोचलो, पण इथं आल्यानंतर माहीत पडलं की आयुक्त प्रशासकीय कामासाठी इथं उपलब्ध नाही आहेत. दुसरे लेंगरेकर सहाय्य जे आयुक्त आहे, अतिरिक्त आयुक्त, तेही उपस्थित नाही आहे.
मला पत्र दिलं, कंपनीला का नाही पत्र दिलं? कंपनीची, कोणार्क कंपनीची सगळ्यांचे अधिकाऱ्यांचे लागे बांधे, त्याला बोलायची, त्याच्यावर कारवाई करायची कोणाला हिंमत नाहीये. सफाई कर्मचाऱ्यांचा हक्क मारला जातो, त्याच्याबद्दल कोण नाही बोलत.
मी नाईकवाडे साहेबांच्या दालनात गेलो. तिथे गेल्यानंतर सहाय्यक आयुक्त मनीष हिरवे हे आले. त्यांनी सांगितलं की हे नाही आहेत, आम्ही पुढची तारीख कळवतो. म्हटलं मला तुम्ही तसं लेखी पत्र द्या आणि म्हटलं तुम्ही कंपनी प्रशासनातर्फे कोण आलं नाही आहे, त्यांना तुम्ही कळवलं नाही का? तर त्यांनी सहज उत्तर दिलं की आम्ही त्यांना कळवलं नव्हतं. मग जर उपोषणकर्त्याला जर तुम्ही वेळ देताय की या तारखेला तुमच्या प्रश्नासंदर्भात मागणी न्यायनिवाडा करण्यासाठी किंवा प्रश्न मार्गी लावण्यासाठी बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये तुम्ही कंपनी प्रशासनाला पत्रच दिलेलं नाहीये, त्यांना सांगितलंच नाहीये, मग ही कोणती पद्धत आहे प्रशासकीय कामकाजाची?
अव्वाच्या सव्वा पगाराचा डिफरन्स आहे. कामगारांच्या प्रत्येकी 8 ते 9 हजार रुपये प्रत्येक कामगाराच्या मागं खाल्ले जातात, तेवढा कट मारला जातो. त्यांना जे तुटपुंजा पगार दिला जातो त्यात पण त्यांना ESIची सुविधा नाही, त्यांना PF ची माहिती नाही.
किती कामगार आहेत दोन टेंडरमध्ये?
दोन्ही टेंडरचे मिळून 850च्या जवळपास कामगार आहेत आणि ते शहराचेच नागरिक आहेत, ते पण उल्हासनगर महानगरपालिकेला टॅक्स पे करतात.
सफाई कर्मचारी सगळ्यांनी सत्कार करायला कोरोनापुरते होते, सफाई सेवक, सफाई सेवक, पण त्या सफाई सेवकाच्या हक्काचा पैसा मारला जातो. त्यांना जर बरं काय वाईट झालं तर त्यांच्या ESIC ची सुविधा तर नाहीये. उद्या जर कोणता कर्मचारी मेला तर त्याला काही कंपनी प्रशासन भरून देणार आहे का महानगरपालिका प्रशासन भरून देणार आहे?
या सर्व प्रकारातून महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी यांचं आणि कोणार्क कंपनीचं संगनमत आहे आणि या विषयाला बगल देण्यासाठी आणि याला पाठीशी घालण्यासाठी पूर्णपणे महानगरपालिकेचे अधिकारी त्याला सहकार्य करतात, हे उघड झालं आहे आज.
त्यांना साधा I card नाहीये, ओळखपत्र देत नाही कर्मचाऱ्याला. त्याच्याकडनं ओव्हर टाइम करून घेतला जातो, पण त्याची कसली सुनवाई नाही की तुम्ही ओव्हर टाइम केलाय का. लेट केलं तर त्याला हे केलं जातं, पनिश केलं जातं, कामावून बसवलं जातं. जो लढा कामगार संघटनेशी भेटल, संदीप गायकवाडशी भेटल, त्याला बिना नोटीस दिल्या कामगारांनी बसवून जातं. तुम्हाला लोकांना पण माहिती की गेल्या टायमाला पण आंदोलन केलं म्हणून 24 कामगारांना 5 महिने का लोकांनी कामावून बसवलं. सुळबुद्धीने वागणारी कोणार्क कंपनी आहे. सांगा साहेब, द्या जबाब.
काय?
माझं उपोषणासाठी नाईकवाडी साहेबांनी पत्र दिलं की 7 तारखेला आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली तुमची बैठक लावण्यात येते, हे पत्र दिलेलं आहे. हा, तुम्ही साहेबांना सांगितलं की मी 2 वेळा गायकवाडांची भेट घ्यायला गेलो, तुम्ही मला एकदा तरी भेटायला आले का खाली?
तुम्हाला पाठवलं होतं माणूस बोलायला.
साहेब, उपोषण करत्याला जर एक बघा मी बोला,
तुम्हाला हे बघा, चर्चा करायला बोलायला पाठवल्यावर मोठेपणा तुम्ही येणं आवश्यक आहे की नाही, किंवा तुमचा प्रतिनिधी कोणी येणं आवश्यक आहे की नाही?
बिलकुल बिलकुल साहेब, आंदोलन करत्याला वर साहेब नियम असा आहे की आंदोलन करताना वर बोलून केलं जातं, उपोषण करत्याकडं प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून लोक जातात.
यायला पाहिजे का नाही?
त्या दिवशी एक बाई माणूस, मी त्या बाईवर टिप्पणी नाही करत आहे, पण पार्शिलिटी बघा, त्या दिवशी ते एक बाई माणूस उपोषणाला बसलेली, त्या टायमाला लेंगरेकर साहेब तिथं खाली ज्यूस घेऊन गेले ना.
ते मला नका तुम्ही त्या
का नको सांगू? मग इतर उपोषण करताना तुम्ही ज्यूस पाजता, त्यांचे फोटो व्हिडिओ आम्ही बघतो.
दुसरे उदाहरण नका सांगू.
मग मी जर उपोषणाला बसलोय आणि कोणाच्या विरोधात बसले तर तुम्हाला तेवढं हे नाही का की आपण उपोषण कर्त्याकडे जावं म्हणून तुम्ही शिपायाला पाठवलं?
आपण आरडाओरडच करणार आहोत का? आपण आरडाओरडच करणार आहोत का? थोडं शांततेने घ्या ना, ऐकतोय ना मी, ऐकतोय ना.
साहेब शांततेनेच घेतोय मी, तुमच्या जवळ गेल्या 6 महिन्यापासून पाठपुरावा करतोय.
अरे बाबा, आम्ही सगळे ऐकतोय, तुम्ही शांततेने तेच गोष्ट शांततेने सांगा ना व्यवस्थित.
मग तुम्ही सांगा ना, मी तुम्हाला पत्र दिलेलं सहाय्यक आयुक्तांनी किमान आयुक्तांचं, मग ते का नाही अजून इम्प्लिमेंट केली?
हा, आता आता आयुक्त महोदय आज मंत्रालयात बैठकीला गेलेत का?
अहो सगळं आयुक्तांच्याच नावाने हे केलं जात आहे, सगळं आयुक्तच करतील, मग बाकीचे अधिकारी कशाला नेमलेले आहेत?
अहो नाहीत ना, तुम्हालाही माहित आहे ना आयुक्त महोदय.
मी जोपर्यंत माझ्या कामगारांच्या, माझ्या स्वच्छता सैनिकांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत माझा हा लढा चालू राहील, लढा कामगार संघटनेच्या माध्यमातून. परंतु जे स्वच्छता सैनिक कोरोना काळामध्ये रस्त्यावर उतरून शहर स्वच्छ करत होते त्यांचा जर न्याय हक्क कंपनी प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन गिळंकृत करत असेल आणि त्यांना त्यांचा न्याय हक्क देत नसेल तर त्यासाठी मी लढतच राहील.